लोकशाहीर साहित्यभूषण अण्णाभाऊ साठे व्यक्ती नव्हे तर विद्यापीठ. वंचितांचा आवाज बनून त्यांनी दुर्लक्षितांसाठी मोठं कार्य केलंय.
अण्णाभाऊ साठे संशोधन आणि प्रशिक्षण संस्था आर्टी महाराष्ट्रातील मातंग समाजाच्या चळवळीमध्ये एक अत्यंत महत्त्वाचा टप्पा आहे असं मी या ठिकाणी म्हणेन. आणि म्हणून गेले अनेक वर्ष या संदर्भात जे संघर्ष करत होते, चळवळ करत होते, त्या सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो.
त्यांच्या या कार्याचा वारसा निरंतर सुरू राहावा असा देवेंद्र फडणवीसांचा मानस आहे. शासकीय व्यवस्थेने वंचितांसाठी बंद केलेले दरवाजे देवेंद्र फडणवीसांनी खुले केले आणि आर्टीचं हक्काचं मंडळ मिळालं. सामाजिक समतेविषयी संशोधनावर भर देत तरुणांचं उच्च शिक्षण, प्रशिक्षण, रोजगाराच्या योजना राबविण्यात येत असल्याने मातंग समाज व इतर प्रवर्गातील नागरिकांना विकासाच्या मुख्य प्रवाहात येण्यासाठी मोठी मदत होणार आहे. हेच प्रयत्न देवेंद्र फडणवीसांचे आहेत.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय लहूजी.